ढूंढने जाए कहाँ कहाँ, घनश्याम तुम्हें ढूंढने जाए कहाँ कहाँ.
सुदाम देव म्हणताय भगवंताला, भगवंता तुला कुठं कुठं शोधू रे, कुठं कुठं शोधण्यासाठी जाऊ, सांग ना भगवंता सांग. सुदामजी आता रस्त्याने चालले. सुदाम देव
अपने विरह की याद दिलाए कहाँ कहाँ, घनश्याम तुम्हें ढूंढने जाए कहाँ कहाँ. तेरी नजर में जुल्फा में मुस्कान मधुर में, तेरी नजर में जुल्फा में मुस्कान मधुर में, उलझन है सब में, दिल तो छुड़ाए कहाँ, घनश्याम तुम्हें ढूंढने जाए कहाँ कहाँ.
हे सुदाम देव माऊली जेव्हा घरून निघाले, काही सुद्धा नव्हतं घरामध्ये. सुदाम देवाची पत्नी आहे माऊली, तीन चार घरी फिरली, थोडेसे पोहे आणले, पण ते पोहे बांधण्यासाठी सुद्धा चांगलं धोतर नाही हो यांच्याकडे. सर्व धोतराला गाठी गाठी गाठी, कुठे ते पोहे बांधणार? ते धोतर प्रत्येक ठिकाणी फाटलेलं, त्याच्या गाठ देऊन देऊन एवढे एवढे पुरचुंडी भर पोहे ते तीन ठिकाणी या सुदाम देवाने तीन ठिकाणी ते पोहे बांधले. सकाळी आता सुदाम देव जे आहे ते निघाले.
द्वारकेपर्यंत कसं जावं, पायामध्ये चप्पल नाही या सुदामदेव ब्राह्मणाच्या माऊली. धोतर तर ते शंभर ठिकाणी धोतर फाटलेलं, एका कोपऱ्यामध्ये कशी तरी गाठ बांधली, पोह्याची गाठोडी मागा टाकली सुदामदेवानं. आणि सुदामजी आता निघाले. थोडं चालायचे सुदामदेव, थोडं चालले की तसंच खाली पडायचे माझे सुदामदेव. सुदामदेवाला उठण्यासाठी सुद्धा त्राण राहिलं नाही आपल्या सुदामदेवाला सुद्धा. किती दिवसाचे हे सुदामदेव उपाशी हे माऊली, उठताही येईना. ओ सुदामदेवा थोडं थोडं चाला पडा. परत हळू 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 हे सुदामदेव थोडं थोडं उठण्याचा प्रयत्न करायचे, पण जितकं जितकं उठायला जायचे तितकं तितकं हे सुदामदेव परत परत खाली पडायचे माऊली. हे दृश्य जे आहे तिकडून सुदामदेव येत आहे, पण कृष्ण परमात्म्याने हे दृश्य पाहिलं आणि रुक्मिणी मातेला म्हटले, कृष्ण परमात्मा अब द्वारिका को इतना सजाए कि जितना नंद बाबा ने गोकुल को सजाया था, कि इतकं इतकं सजवा द्वा-, या द्वारका नगरीला जितकं गोकुळामध्ये सजवलं होतं, मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा इतकं द्वारिका नगरीला सजवा. आणि या रुक्मिणीला कळेना की का सजवायला लावताय नेमके. अहो गेल्या सात दिवसापासून आपलं हे डावकर नगर सुद्धा जे आहे ना माऊली, ते कृष्ण कथेनं सजून गेलंय. हो भक्तिमय वातावरण आपल्या डावकर नगरमध्ये सात दिवसापासून झालं माऊली. गंगेमध्ये जर स्नान करायला जायचं असेल तर तिथं स्नानासाठी आपल्याला जायला पैसे लागतात, पण या कृष्ण कथेमध्ये, या भागवत कथेमध्ये जर स्नान करायचं असेल तर तिथं पैसा लागत नाही, तिथं भक्ती लागते. भक्ती आपली भक्ती तिथं कामामध्ये येते. सकाळी उठले, सकाळी उठल्यावर सुदामजी म्हटले की कोणतं गाव आलं लोकांना विचारताय हे. रात्रभर चालून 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 थकले आणि लोकांना विचारताय नेमकी हे गाव कोणतं आलं. इकडे मात्र कृष्ण परमात्म्याला त्याची काळजी लागून राहिली. कृष्ण परमात्म्याने गरुडाला सांगितलं की गरुडजी, आता माझ्या मित्राची जी आहे ना जास्त परीक्षा बघू नको गरुडा, जा आणि अलगद माझ्या मित्राला असं फुलासारखं उचलून आण. गरुडजी निघाले, अलगद सुदाम्याला उचललं आणि द्वारिका नगरीच्या आता द्वाराजवळ आणून ठेवलं. द्वारिका नगरीच्या सीमेवरती आता हे सुदाम देव आले. सुदामजी द्वारिका नगरीच्या याच्या प्रवेशद्वाराजवळ आले. प्रभू स्मरण करत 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 कृष्ण परमात्म्याच्या महालाच्या दारापर्यंत आता आले. त्याला भिकारी समजून हे जे दोन द्वारपाल आहेत ना, हे दोन द्वारपाल लोटू लागले, या सुदाम देवाला लोटू लागले.
इतके इतके लोटायचे ह्या सुदाम देवाला माऊली की सुदाम देवाच्या अंग-, अंगामध्ये आधी स्नान नाही, पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही. थोडासा लोटला तरी सुदाम देव आता खाली पडू लागले, खाली पडू लागले. या द्वारपालाने अडवला, विचारलं कोण तू, कुठून आलास? सुदाम देव सांगू लागले, मी तुमचा राजा आहे ना कृष्ण परमात्मा, या कृष्ण परमात्म्याचा बालपणीचा मित्र आहे सुदामा माझं नाव.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच करके आस लेके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते तुम्हारे महल के करीब आ गया है,
तुम्हारे महल के करीब आ गया है.
सुदामदेव सुदामदेव आता द्वारपालांना सांगतायत, अरे द्वारपालांना, अरे तुमच्या कृष्ण परमात्म्याला जाऊन सांगा रे, तुमचा बालपणीचा मित्र सुदामा जो आहे ना तो तुमच्या द्वारावरती उभा आहे. पण द्वारपाल म्हणू लागले, आमचा कृष्ण परमात्मा कुठे, आमचा राजा कुठे, आणि तू गरीब जोगड्या भिकारी कुठे, तू तुला स-, स्वतःचा मित्र समज समजतोय आमच्या राजाचा. पण परत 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 हे सुदामदेव द्वारपालांना विनंती करतायत, याच्या या सुदाम देवाच्या अंगावरती काही नाही, याच्या डोक्यावरती काही नाही.
सर पे न पगड़ी तन पे न जामा, सर पे न पगड़ी तन पे न जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा,
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
बस एक मोगल से जा करके कह दो, बस एक मोगल से जा करके कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया ये, दर पे सुदामा करीब आ गया ये,
करीब आ गया है। घर पे सुदामा गरीब आ गया है।
सुदामदेव सुदामदेव या द्वारपालांना सांगताय, ओ तुमच्या कानाला जाऊन सांगा, तुमच्या राजाला जाऊन सांगा की सुदामदेव आले. पळत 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 हे जे आहेत ना द्वारपाल, ओ द्वारपालांनो, द्वारपाल पळत पळत आले आणि कृष्ण परमात्म्याला द्वारपाल आता पळत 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 येत आहे आणि कृष्ण परमात्म्याला निरोप देत आहे आपल्या मित्राचा की तुमचा बालपणीचा जो मित्र आहे सुदामा हा आलाय. कृष्ण परमात्म्याने फक्त सुशब्द ऐकला माऊली आणि वाऱ्याच्या वेगाने कृष्ण परमात्मा जे आहे ना ते सुदामजींकडे पळत गेले.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा का मोहन। हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब गया ये, ये मेहमान कैसा अजीब गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है।
माऊली हा जगाचा बाप कृष्ण परमात्मा आहे ना, आपल्या सिंहासनावरून उठले आणि आपल्या बालपणीच्या मित्राचा नुसता सुशब्द ऐकला तर मिठी मारली गळ्यामध्ये जाऊन आणि कडकडून आलिंगन दिलं, आसनावर बसवला. आता हळूहळू हळूहळू कृष्ण परमात्मा जे आहेत ना या सुदाम देवाला आपल्या आसनावरती बसण्यासाठी घेऊन येत आहे माऊली. किती किती मोठेपणा म्हणावा हो या कृष्ण परमात्म्याचा माऊली. मित्र असावा तर असा. या कृष्ण परमात्म्याला स्वतः स्वतः या भगवंताने सुदाम देवाला आपल्या आसनावरती बसवलं, आसनावरती बसवलं आणि पाय धुण्यासाठी रुक्मिणी मातेला ताट घेऊन यायला सांगितलं. पाय धुण्यासाठी, पाय धुण्यासाठी रुक्मिणी मातेला ताट आणण्यासाठी विलंब झाला. तेवढ्यामध्ये या माझ्या कृष्ण परमात्म्याने जे आहे ना आपल्या अश्रूंनी, कृष्ण परमात्म्याने आपल्या अश्रूंनी सुदाम देवाचे पाय धुतले हो माऊली. पुढचं ना और बराबर आहे, शेवटचं राहिलं.
बराबर में अपने सुदामा बिठाए, बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए. न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया ये, खुशी का समा तेरे करीब आ गया ये. अरे द्वार पालो कन्हैया से दो, अरे द्वार पालो कन्हैया से पूछो, गरीब आ गया है दर पे सुदामा गरीब आ गया.
स्वतःच्या अश्रूंनी माऊली कृष्ण परमात्म्याने सुदामजींचे पाय धुतले, पाय धुतले. रुक्मिणी माता म्हणू लागले, अहो त्यावेळेस सुदाम्याच्या पायातील काटे जे आहे ना, सुदामा येताना त्याच्या पायामध्ये चप्पल नव्हती माऊली. सुदाम्याच्या पायातील काटे कृष्ण परमात्मा स्वतः काढू लागले. रुक्मिणी मातेला सुई आणण्यासाठी सांगितलं, पण रुक्मिणी मातेला सुई आणण्यासाठी उशीर झाला. तर या जगाच्या चालक मालक असलेल्या कृष्ण परमात्म्याने आपल्या तोंडाने माऊली माझ्या सुदाम देवाच्या पायातील काटे आता काढू लागले. काटे काढून झाले आणि तेवढ्यामध्ये आता श्रीकृष्ण परमात्मा सुदाम देवाला म्हणताय की माझ्या वहिनीनं मला खाण्यासाठी काय दिलं, काहीतरी दिलं असेल नक्कीच माझ्या वहिनीनं खाण्यासाठी. तेव्हा सुदाम जे देव जे आहेत ती आपल्या जवळची पोह्यांची पुरचुंडी लपू लागले. कशी एवढ्या मोठा राजा असणाऱ्या, एवढा मोठा श्रीमंत असणाऱ्या आपल्या भगवंताला कसे ते पोहे द्यावे. सुदाम देव लपवत आहे, पण कृष्ण परमात्मा ते पोहे आता हिसकावून घेऊ लागले. हिसकावून ते पोहे घेतले, कृष्ण परमात्म्याने हिसकावले आणि त्या पोह्यांचे दोन घास जे आहेत माऊली, दोन घास कृष्ण परमात्म्याने खाल्ले. तिसरा घास कृष्ण परमात्मा आता खाणार, तेवढ्यामध्ये रुक्मिणीने हात पकडला आणि ते पोहे घेतले आणि रुक्मिणीने स्वतः ते पोहे खाऊन घेतले. ओ सुदाम प्रारब्ध कर्मानुसार दरिद्री होता माऊली. विधात्यानं स्वतः त्याच्या कपाळावरती श्री क्षय लिहिलं होतं, पण कृष्ण परमात्म्याने आता गंधाचा टिळा जो आहे, ओ कृष्णदेवा, गंधाचा टिळा सुदामजींच्या कपाळावरती लावला आणि त्या श्री क्षयचं यशस्वी केलं. आणि जी संपत्ती कुबेराजवळ सुद्धा नव्हती ना, ती संपत्ती आता सुदाम्याला दिली. अहो एक मुठभर पोह्याच्या बदल्यामध्ये जर द्वारकेचं सर्व ऐश्वर्य सुदाम्याच्या घरी पाठवलं माऊली. आता हळूहळू हळूहळू या कृष्ण परमात्म्याचे एक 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 राणी जे आहेत ना, पहिल्यांदा रुक्मिणी राणी गेली आणि सुदाम देवांच्या पाया पडायला लागले. सुदाम देव म्हणायचे सौभाग्यवती भव. आता रुक्मिणी राणी तिथून निघाली. हळूहळू हळू एक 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 राणी जी आहे ती सर्व सुदाम्याच्या पाया पडायला लागली. नंतर सुदाम्याचा तोंडामधून शब्द सुद्धा निघेना, मुखामधून शब्द निघेना. एवढ्या सोळा हजार एकशे आठ येईपर्यंत आणि चार दिवसाचे सुदाम देव उपाशी, त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर येईना. शेवटी ते फक्त असा हात करायचे, सुदाम देव हात करायचे आणि थांबून जायचे. भरपूर दिवस आता सुदाम देव जे आहे ते कृष्ण परमात्म्याच्या घरी राहिले. पण काही दिवसांनी सुदाम देवाला जे आहे, सुदाम देव इकडे छान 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 खाताय राजाच्या राजवाड्यामध्ये, राजाच्या दरबारामध्ये. पण तिकडं आपली जी पत्नी आहे सुशीला, आपले मुलं या सुदाम देवाच्या डोळ्यासमोर यायला लागले. माऊली डोळ्यासमोर यायला लागले. कृष्ण परमात्म्याने जाण्याकडे जाण्याचा आग्रह करू लागले. आणि आता कृष्ण परमात्म्याने सुद्धा अडवलं नाही सुदाम देवांना, सुदाम देवांना अडवलं नाही, सारं वैभव देऊन टाकलं. पण कारण सारं वैभव मिळून सुद्धा सोन्याची नगरी सुदाम देवाची तिकडे झाली होती, पण सारं वैभव मिळून सुद्धा या सुशीलेनं प्रार्थना केली होती की जोपर्यंत माझे पती द्वारकेमधून परत येत नाही ना, मी अन्नाचा एक घास का पाण्याचा एक थेंब सुद्धा सेवन करणार नाही. असं व्रत सुशीला करून बसली. सुदामपुरीला पोहोचल्यावरती माऊली सुदामाची झोपडी जी आहे ना, सुदाम आपली देव झोपडी शोधू लागला की कुठे माझी झोपडी असेल.